आज खूप दिवसांनी तुमच्यासाठी My Dhobi houseवर नॉलेजेबल व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तुम्ही जर घरच्या घरी पांढऱ्या कपड्यांना ब्लीच करत असाल तर तुम्हाला ही गोष्ट नक्की माहिती असेल की ब्लीच केलं तरी पण कलरचे किंवा चहाचे, मेहंदीचे डाग आहे ते बऱ्याच वेळा जात नाहीत. पांढऱ्या कपड्यांना चहाचे किंवा कलरचे, मेहंदीचे जे जिद्दी डाग असतात ते ब्लीच करून कशा प्रकारे काढायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्याकडे आज हे दोन कपडे आहेत, या त्यातल्या एका फ्रॉकला जे आहेत बुरशीचे डाग लागलेले आहे. कपड्यांना जर कांजी केलेली असली आणि ते कपडे जर हवाबंद राहिले तर त्या कपड्यांना अशा प्रकारे बुरशी लागते. तर बुरशीचे डाग हे पांढऱ्या कपड्यांना काळसर असे दिसायला लागतात आणि कलरचे डाग जरी कपड्यांना लागले तर ते सुद्धा लवकर निघत नाहीत. तर तसेच हे पायजम्याला कलरचे डाग लागलेले होते आणि हे डाग ब्लीच करून सुद्धा गेलेले नव्हते. तर याच्यासाठी वेगळी पद्धत वापरली जाते, त्याच्यामुळे कपड्यांचे डाग जे आहे ते नव्याण्णव टक्के तरी निघून जातात. तुम्ही घरच्या घरी पांढऱ्या कपड्यांना जे ब्लीच वापरतात त्याच ब्लीचचा वापर करून कपड्यांना लागलेले हळदीचे, मेहंदीचे किंवा चहाचे जिद्दी डागसुद्धा या पद्धतीने काढू शकता. यामुळे तुमचा लॉन्ड्रीचा खर्चसुद्धा वाचू शकेल. तर इथे माझ्याकडे जे आज दोन कपडे आहेत त्यातल्या या पायजम्याला रंगाचे डाग होते, ते डागसुद्धा पूर्णपणे निघून गेले होते आणि फ्रॉकला जे सिलनचे किंवा तुम्ही बुरशीचे डाग म्हणू शकता ते सुद्धा पूर्णपणे निघून गेलेले होते. ही रेमेडी बनवायला एकदम सोपी आहे. चला तर मग पाहूया. तुम्ही जर कपड्यांसाठी व्हाईटनर वापरत असाल तर कोणतंही व्हाईटनर किंवा तुम्ही जर रिन आला वापरत असाल तर रिन आला साध्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. जेवढे कपड्याला डाग आहेत त्या प्रमाणामध्ये पाणी करून घ्यायचं. मी इथे हे ॲसिड आहे ते ॲसिड साध्या पाण्यामध्ये मिक्स करून घेत आहे. ॲसिड त्या मानाने स्वस्त पडतं, ज्या जेवढं की कपड्यांचं व्हाईटनर महाग प असतं त्याच्या मानाने हे ॲसिड स्वस्त भेटतं. तुमच्याकडे सुद्धा लोकल मार्केटमध्ये नक्की भेटत असेल तर तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता. आता कडक उन्हामध्ये हे कपडे मी ठेवलेले आहेत आणि जेवढ्या डा भागावर डाग आहेत त्या सगळ्या भागावर हे पाणी जे आहे ते टाकून घेणार आहे. फ्रॉक खूप सुंदर होता पण तो ओलसर दाबून ठेवल्यामुळे त्याला सगळे बुरशीचे डाग लागलेले होते आणि ब आतूनसुद्धा म्हणजे बाहेरून जो आहे हा तर उलटा केलेला फ्रॉक आहे पण बाहेरूनसुद्धा फ्रॉक खूप खराब होता. त्याला तेलाचे, काजळाचे वगैरे खूप सारे डाग होते, पण मी तो व्हिडिओ शूट करायचा विसरून गेले घाईघाईमध्ये. आणि हे कपडे जे आहेत ब्लीच करायचे ते खूप काळजीपूर्वक करावे लागतात, कारण की मग हे जर रंगीत कपड्याला लागले तर त्या रंगीत कपड्याचासुद्धा कलर जातो आणि तिथे कपडे डॅमेज होण्याची शक्यता असते. त्यामुळे खूप सांभाळून हे काम करावं लागतं. तर मी इथे उन्हामध्ये हे दोनही कपडे टाकून घेतलेले आहे आणि त्याच्यावर जे हे मी ॲसिडचं पाणी केलेलं होतं ते पाणी थोडं थोडं करून टाकत आहे.
दोन कपड्यासाठी मग्गाभर पाणी भरपूर होतं आणि जर डाग खूप जिद्दी असेल तर एक दोन वेळेस ही प्रोसेस आपल्याला ट्राय करावी लागते आणि त्याच्यानंतर हे कपडे जे आहेत ते अर्धा ते एक तासासाठी उन्हामध्ये असेच पडू द्यायचे आहे. याच्यानंतर आपल्या साध्या पाण्याने हे कपडे पुन्हा धुवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता की हा फ्रॉकचा जो रिझल्ट आहे शंभर टक्के याचे सगळे डाग गेले.
The next day.
बाहेरून सुद्धा याला खूप सारे डाग होते, ते सगळे डाग गेलेले आहे आणि जे बुरशीचे पा काळे काळे स्पॉट आलेले होते फ्रॉकला आतून ते सुद्धा पूर्णपणे गायब झालेले आहे. कस्टमर तर खूप खुश झालं होतं कारण की पुन्हा नवीनसारखाच हा फ्रॉक झाला होता. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली ती मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की तुमचं एक लाईक आणि एक सबस्क्राईबसुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. Thank you.